तर खाडीत ना चिंगळान गरवूचो प्लॅन आहे, जिवंत चिंगळान. आधी चिंगळा पकडूक लागते. हा पाग आहे, हा बघा होल छोटे आहेत, कोळंबी पकडायचा. हा बरोबर, असा गोल पडतो येड्या, मी रॉंग पकडत होतो. हे बघा परत चिंगूळ लावलंय जिवंत. हे बघा हे जिवंत आहे ना, हे हालत बसतं असं. ह्यो आमचो माणूस जादूच घेऊन आलो हा. तिसरी कोकेरी लागली ही बघा, मस्तपैकी एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो ना, मागचे 4-5 दिवस मुंबईला गेलेलो, म्हणजे 4 दिवस तर निघून गेले मुंबईला. व्हिडिओ पेंडिंग होत्या त्या टाकल्या मी आणि एक राणीच्या बागेतला टाकला. तर कालच घरी आलो आहे इकडे गावाला परत एक, आणि 4-5 दिवसानंतर परत एकदा फिशिंगला चाललो आहे. थोडीशी मान पण दुखते, तर बोललो कास्टिंग 4-5 केल्यानंतर ठीक होईल कदाचित, <laughs> कारण 2 दिवस ना मानेला चमक भरली आहे ना, ती मानच बरी होत नाही. तर आपण त्या दिवशी देवगडला गेलेलो ना, त्या दिवशी सबकीवरती कोकारी मारल्या होत्या छोट्या छोट्या मस्तपैकी, काहीतरी 14-15 होत्या. तर जाम मजा आली होती आणि त्या स्पॉटला चाललो आहे पुन्हा एकदा. तर त्याच्यानंतर ना मला जायलाच भेटलं नाही तिकडे. तर अचानक प्लॅन ठरला आहे, आपली मंडळी कोण घरी नाही सध्या आणि एकटा बसून घरी खूप कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा बाहेर दिवस घालवला एक नंबर. त्याच्यामुळे दुपारी दुपारी निघालो आहे, संध्याकाळपर्यंत एक नंबर फिशिंग करूया, बघूया काय लागतंय का. तर रस्त्याचं काम चालू आहे आणि बऱ्याच दिवसानंतर खाली आलो आहे, तर मस्तपैकी माती वगैरे टाकली आहे, एक नंबर केलं आहे. तर लवकरात लवकर रस्ता सुधारेल मला वाटतं. इकडे पोचलो आपण त्या दिवशीच्या स्पॉटला आणि आपली मंडळी वाढले. श्रेयश आहे, गुरवच आहे ना तू पण, भाऊबंद आहे. <laughs> तर दुपारी दुपारी आलेलो आहे फिशिंगला. दुपारी कोण फिशिंगला येत नाही सहसा, मी सोडलो तर. बघूया काय लागतंय काय, आपल्याला टाइमपास करायचा आहे फक्त आणि खास असा काय टार्गेट नाही आहे. बघूया छोटे वगैरे मासे कॅच होतात काय बघूया. इकडे कोकरे वगैरे छोटी मारत होती त्या दिवशी, आज बघूया काय मारता काय. अजून एक मेंबर आहे आपला, हा बघा, हा अफान आहे. येता येता अफान पण भेटला, तर त्याला पण घेऊन आलो आहे. त्याने सुरुवात केली आणि ऊन आहे, सो मोठा मासा तरी काही कॅच होणार नाही. तर सबकीच लावूया. जिग प्लेट लावले पुढे, हे बघा मरवीची जिग प्लेट आहे 30 ग्रॅमची आणि सबकी आहे त्या दिवशीचीच कोळंबीची. बघा छोटी कोळंबी आहे. तर बघूया कास्टिंग करून. चला अफान तिकडे मारतोय, अफानचा स्टेटस बघूया तिकडे जाऊन. तर या इकडे कास्टिंग करून बघूया. पाणी खाली गेलंय, लोटू हाय चालू झाली आता, तर पाणी भरेल आणि जसं जसं पाणी भरेल ना नंतर मासा लागण्याचा चान्स वाढेल. तर अजून काही खडपामध्ये पाणी नाही, पाणी खूप खाली आहे, तरी पण बघूया ट्राय करून. बघूया कोकर बिकर हाय काय परवासारखा. पाणी खूप खाली गेले ना, सो तिकडे झालं पाहिजे ते दगडावर. इकडे पहिला मासा लागलाय छोटा, छोटी कोकर आहे बारीक एकदम, येलो फिन. ही बघा. इकडे श्रेयस आहे, इकडे डीप पाणी नाही आहे जास्त, नॉर्मल स्पॉट आहे. ते छोटी कोकारी वगैरे मारते इकडे. इकडे अफान आहे हा बघा. ह्याच दगडावरून आता मासा पकडला होता आपण. पाणी एवढं क्लिअर आहे ना, व्हाळासारखं पाणी आहे, क्लीन एकदम. हे बघा आतमध्ये पण दिसतंय पाण्यात. तर मित्रांनो ना 3 वाजलेत आणि तिकडे फिशिंग करत होतो आपण त्या समोरच्या स्पॉटला. तिकडे एक कोकारी लागली फक्त, तर स्पॉट चेंज केला, इकडे आलोय. तर इकडे बघा एक नंबर स्पॉट आहे मस्तपैकी. तर इकडे आपण लूर वगैरे ट्राय करू शकतो, चांगलं ठिकाण आहे फिशिंग करायला. इथे जाऊया ना,
ते आता काय लागतं बघूया.
इथे काय काढशील?
प्रयत्न तो
मला वाटतं कोकेरी आज पाहिजेत, घेऊन जायचीच आहे.
<laughs> चला इथे खाली उतरूया कुठेतरी आणि खाली जाऊया.
करूया आता.
इकडे मस्तपैकी जागा आहे, म्हणजे कुठे पण गरवू शकतो आपण. इकडे दुसरा मासा लागलाय सबकीला, कोकरच असेल. येलो फिन, जिगला मारली, जिगला. सबकी सोडून जिग प्लेटला पकडलं. लूर ट्राय करूया, लूर. मिनो आहे, सिंकिंग आहे, बघूया याला मारून. तर इकडे पण एक कोकर लागला छोटा आपल्याला. तर आता आम्ही ना जुन्या स्पॉटला जातोय, मगाच्या स्पॉटला जातोय. तिकडे आता पाणी भरलं असेल ना, तिकडे मासा लागेल कदाचित, बघूया तिकडे जाऊन आता.
एक कुठं आहे आता साथीदार?
एक त्याच्या बागेत आहे आता आपल्या पिशवीत.
पिशवीत. तर मित्रांनो 5:15 झालीत आणि फिशिंग थांबवली. कोण मासाच मारीत नाही, वडीतच नाही, मोठ्या लुरका पण नाही, छोट्या लुरका पण नाही. तर आता फिशिंग थांबवली. जस्ट असंच फिशिंगला आलो होतो ॲक्च्युली.
5 तास फरार.
थरार 5 तास झाले आपल्याला. दुपारपासून फिशिंग करतोय, दुपारपासून. खरं तर फिशिंगचा टाईम आता झालाय, पण स्पॉट इथे खास नाही आहे एवढा आणि माशांची ॲक्टिव्हिटी पण नाही आहे तशी. 2 कोकारी फक्त लागल्या सबकीला त्या पण. तर श्रेयसला ॲक्च्युली भेटायचं होतं. गेल्या वर्षी तू आलेला होता होय ना?
मागच्या वर्षी घरी
गेल्या वर्षी घरी आलेला आणि विषय असा झाला की मी देवगडला आलो. ॲक्च्युली श्रेयस देवगडचाच आहे इथला, वाड्यातला. तर मी इकडे यायला आणि तो घरी जायला, त्याच्यानंतर मुंबईला गेला. मग काय भेटायला चान्सच नाही भेटला. सो परवाच कॉल केला येणार आहे म्हणून, मग भेटायला आलो. खास बोललो भेटायला येऊया तर इकडे पण फिशिंग करूया साधारण. पण काय गेम झाला नाही. नेक्स्ट टाईमला कधीतरी येऊ परत. <laughs> अफान का पण येऊचा होता समुद्रात गरू, पण काय नाही, नंतर जाऊया आपण कधीतरी आपण.
बॅडला काय नाही.
तर मित्रांनो ना, काल आपण देवगडला गेलेलो, आज परत एकदा आलेलो फिशिंगला, खाडीत आलेलो पण. तर खाडीत ना चिंगळान गरवूचो प्लॅन आहे, जिवंत चिंगळान. आधी चिंगळा पकडूक लागते आणि आपण आलाय सोबत. आणि त्याचं नाव काय ना?
समित.
समित आहे. तो गेलोय जरा व्हडी आणूक. तर ही आपली खाडी आहे, पण खाली आलोय, खूप खाली आलोय. तर इकडे ना छोट्या कोकारी वगैरे लागतात जिवंत चिंगळाला, किंवा पाटाई वगैरे लागते. ती बघूया आज काय लागतं. होडी घेऊन जायची आहे, व्हलवीत व्हलवीत खाली जायचं ना आपल्याला, खाली जायचं आहे तिकडे.
हा
आधी चिंगळा पकडूक लागते मित्रांनो. छोट्या छोट्या कोळंबी असतात ना इकडे, त्या पकडायच्यात आधी जिवंत. हा पाग आहे, हा बघा, होल छोटे आहेत, कोळंबी पकडायचा. येताना फेकूक येता.
येताना येतो.
बघूया आता पाग कसो फेकतो तो अफान.
त्या होडीत काय अपेक्षा
मला नाही रे, माझी चौकोनी बिकोनी पण पडता माझो पाग. माझ्याकडे आहे घरी पाग,
बुडत राहायचं.
मी काय पण घेऊन ठेवलेलं आहे घरी. तर आपण पण घेतला होता पाग कास्टनेट, पण ते आपल्याला काय फेकायला येत नाही, आपलं कसं पण पडतं. हे बघा, हे असं पकडायचं. ओके, असं पकडायचं. मी ना रॉंग पकडतो वाटतं रे, आता ट्राय करायला पाहिजे नंतर. ओके बरोबर. फक्त आपण ना ते हातात गुंडळी करून पकडतो, तसं नाही पकडायचं, जरा वेगळं पकडायचं आहे. हे 3 भाग करायचे असे. आता कोळंबी आहे काय बघूया आधी.
मी बारकी पण भेटते.
<laughs>
तर ह्याच्यात कसा फेकूतात समजून नाही बांगड्याच
इकडे ना होड्या आहेत बऱ्याच.
गोल नाही पण
तर छोटी छोटी कोळंबी असते कडेला खाडीच्या. बरोबर पडला रे, एकदम भारी.
बारकाय म्हणून
बारका आहे ना.
काय बघ, अरे मासा आहे वाटतं, काहीतरी आहे. चिंगळा आहेत ती. हा कोळंबी वर आली बघ. हो रे कोळंबी बरीच आहे. ही बघ उडायला लागली पाग ओढतानाच किती. काय ते? होय वरतीच आला एक मूठ.
दोन वरतीच आहे.
होय बरीच कोळंबी आहे वाटतं रे.
अर्धी सुटली.
अरे मित्रांनो बरीच कोळंबी आली आहे. अरे ही गरवूक ना, ही खाऊक पण होईत, भरपूर आहेत.
झिंगा मस्त आहे.
हे बघा ही कोळंबी आणि बरीच आली ती एकाच पागमध्ये, खूप होती.
अरे वो डुलका लगा.
हा बघा इथे एक आहे, बरीच कोळंबी आली. ही बघा ह्याच्यामध्ये बरीच आहे.
तो नहीं जाएगी.
हा बघ पळता बघ. तर पहिल्याच पागात ना खूप चिंगळं भेटलीत,
अपेक्षा नाही होती एवढ्या चिंगड्याची.
अपेक्षा नव्हती. होय. आणि हा मित्र आहे, काय नाव काय तुझं?
शुक्रान.
शुक्रान, सबस्क्रायबर आहे आपला. तर मगाचपासून म्हणतो नोटीस करतोय, आता ओळखलं त्याने. आता पाग मी टाकणार आपण, बघतोय.
ब्लॉग बघतो मी तुमचे.
हा तू पण बघतो. बरीच चिंगळा भेटली पहिल्याच पागात. परफेक्ट आहे ना?
अजून थोडा घे.
कुठे हातात घेऊन अजून एवढा बस,
हा अजून बस.
एवढा ओके चल.
हा तर इथे तेजा पाग मारतोय.
हा बरोबर, असा गोल पडतो येड्या. मी रॉंग पकडत होतो. बघूया काय आहे काय. तुझ्या तर पागात आली होती, मी ती हातात वेगळी पकडत होतो, मी गोल गुंडाळी करत होतो तेव्हा पडत नव्हता. आहेत वाटतं रे, आहेत.
अच्छा चिंगला आहेत आता, भेटले आहेत
बघूया मध्ये आहे, म्हणजे आहे.
तरी पण भेटले आहेत.
कमी आली रे, दया मानव आहे ना रे.
पुढ्या टाकलंच नाही ते होती ना. काय नाही भेटले आहेत,
खर्ची पण काढली आपण, ही बघ खर्ची काढली.
खर्ची पण काढली.
बरोबर पाक पडलेला मित्रांनो. मध्ये मध्ये कोळंबी आली आहे आणि ही एक खर्ची आली, ही बघा
काय काय
आहे.
पाच तरी आहेत.
ही बघा एवढी कोळंबी सापडली दोन पागातच, जिवंत आहे सगळी.
मार
हे बघा काय आलंय, छोटा काळबोंडा आलाय, गेला, कल्टीच मारली.
नाही पाच होते.
खूप होती पण सुटून गेली खूप.
आहेत आहेत नाही तर राहून देत आता.
दगड आहे, दगड आहे मोठा.
हां खूप आली रे, आता खूप आली. छोटे मासे पण काढले बघ.
भरपूर हे सर्वात मोठा.
थांब थांब, ह्याला दे आधी.
कार्बन डाग या कार्बन
हा बघा खतरनाक दिसतोय, खतरनाक. इथे अफानने फर्स्ट टाइमला मारला होता ना पाग, तेव्हा बरीच कोळंबी होती त्याच्यात. तिथेच बघूया मारून. मार. उडायला लागते, भरपूर सुटून जाते. गुंजा काढला ना वाटता, बघूया आधी.
सर्वात मोठा गुंजा.
कुठे? हा गुंजा काढला ना मित्रांनो, चकचकीला बघा. हा गरवूक नाद खोळा, पण मोठ्या पाण्यात जाऊ लागत गरवूक. खर्ची पण काढला ना.
हे आहे इकडे निकलून जाते तिथं.
गवला मासे आले. हा अन्य एक खर्ची रावास
ठेवता की काय ते का गुंजाक सोडायचा की ठेवायचा आहे? हवाय की गरवूक रात्री गरवूक
सोडून दे, यायलाच पाहिजे ते सांगतात.
गुंजा.
का नाही गावेल गुंजा.
तांबवसा का नाही पकडीत लगेच.
हे कार्बन.
तरी बघा ह्याच्यामध्ये कोळंबी ठेवली जिवंत सगळी. हे बघा खूप आहे. हे पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे जिवंत राहते कोळंबी. तर इकडे ना आता आपण कोळंबी पकडली ना, ह्या दादांनी इथे गरवलं तर एक कोकर लागलाय छोटा.
दोन चार चिंगडी.
तरी जाशी बाबा तिकडे. ही बघा मस्त एकदम.
त्याला आता आपल्याच पण काढायचे आहेत ते व्हिडिओ.
तर चला मित्रांनो, आपल्याला ना तिकडे खाली जायचंय ही होडी घेऊन आणि वलवीत नेऊची.
होडीवाल्यास पण दाखवा जरा.
हे होडीवाले काका आहे, त्यांची होडी घेतली आहे अफानने. अफान येताना चालू हुक, तुझ्या भरवशावर येतो. तसा पेवक येता रे माका.
ए चालवणार आहे ना हो.
हा हा एक आहे. तुझं नाव काय ते बोलला मित्रा?
समित.
समीत. तर आपल्याला जायचं ॲक्च्युली खाली, पण आता इथून गरवायला चालू करूया, कारण लो टाईड होते तर पाणी खालती चाललंय, तर होडी ऑटोमॅटिक खाली जाईल.
बस ना.
खाली पकड गेलो तो बोलला.
तर हा हुक आहे 10 नंबर आहे, त्याला जिवंत चिंगूळ लावायचं पाटून, कोळंबीने जिवंत राहते. बघूयात आपण काय काढून दाखवीत त्याच्यावर आहे विषय.
ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो हा बघा कोकर पकडलाय मी पहिलाच, आणि <laughs> याने घरी बाहेर काढून ठेवलेली टाकली लगेच.
का बराबर
तर आपण ना वाहत चाललोय खाली असंच. तर इकडे आपण बसलाय, तर लगेचच ओढला मस्तपैकी जिवंत चिंगळाला. चला पहिला तर मासा पकडला येऊन. हे बघा परत चिंगूळ लावलंय जिवंत. हे बघा हे जिवंत आहे ना, हे हालत बसतं असं. आणि वेट बांधलंय छोटंसं, 10 नंबर गरी आहे. तर छोटी असेल ना गरी तरी चालतील, 12-13 नंबर असेल ना तरी चालते गरी. अफानला इकडे कोकर लागलाय, छोटा आहे, कोकरच आहे ना, बघा आधी काय आहे.
काय माहित भरपूर यायला होता.
मग कोकरच असणार, कोकर आहे, कोकर आहे, कोकर. ओ एक नंबर, एक नंबर, मस्त साईज आहे, एक नंबर साईज आहे.
काय रे
खाली ठेवू बघूया तशीच. हो एक नंबर साईज हा, मस्त साईज निघाली. बाहेरच आहेत बघ उडून.
ताकद बघ, ताजा ताजा मासा.
मजबूत हुक झाली. दुसरा मासा सापडला, मस्त साईज भेटली.
साईज आता एवढी हाताची मोठी साईज.
ही बघा, ही बघा, हात बघा अफानचा, मस्त साईज भेटली. इकडे समितला लागला एक मासा परत एकदा. कोकर आहे वाटता, दिसता चकाकता नव. ए येलो फेंट्री व्हॅली, मस्त मस्त. चला तर 3 मासे काढले तिघांनी एक एक. आता जरा बरा वाटला, आल्यासारखे एक एक मासा तरी काढलाय.
टीव्ही आहे, ऍक्टिव्हिटी आहे मावला नाही.
<laughs> तर इकडे आता बसलोय आम्ही अँकर टाकून आणि इथे आहे ओढतंय साधारण, बघूया आता. आणि विषय काय माहिती, पाणी झपाझप खाली जातंय, पाण्याला करंट खूप आहे. लगेचच पुन्हा एकदा लागले. हा काय आहे? कोकर.
हो, बिग size,
हो एक नंबर, एक नंबर, साईज मस्त आहे ही पण. खालीच ठेवू जाऊच्या अगोदर. <laughs> मस्त साईज निघाली ही पण, भारी. लगेचच 2 लागल्या याला.
फुल फॉर्म में अभी तो.
हा भाऊ फॉर्म मध्ये आहे खूपच. <laughs> ह्यो आमचो माणूस जादूच घेऊन आलो. हा तिसरी कोकेरी लागली ही बघा, मस्तपैकी एक नंबर. 3 मासे काढल्या अफान आणि मी गप बसून आहे. मी पहिलीच काढली एक स्टार्टिंगची आणि नंतर गप बसून आहे मी.
पुढचा माणूस फॉर्म मध्ये आता तो.
मस्त, म्हणजे चिंगळान मासा काढणारा एक्सपर्ट माणूस आमचो हो आहे. <laughs> अफान असोच इलो काय कळत नाही.
आम्हाला काय मासा लागत नाही.
एक काढला ना अफान, विषय काय माहिती आहे, आमचा चिंगूळ दिसत नाही यार कोकेरिक.
पण हा पुढचा माणूस पुढे जातो ना तिकडे.
हा परत एकदा लागला मासा, कुकरच असेल. ए मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, साधारण चांगली साईज आहे. सावकाश काढ. ओ एक नंबर, एक नंबर बाबा,
ओ डी,
बिग साईज हा मित्रांनो, चांगली साईज लागली बघा चिंगळावरती, एक नंबर.
एक नंबर साईज आहे, छोटी हो रहा.
नहीं, पहले तुम लोग थी, उसके बाद छोटी करी.
पोहत आली की छोटीच वाटते.
बिग साईज लागली.
मस्त साईज आहे मित्रांनो, कसली साईज आहे बघा ही बघा.
मस्त साइज है कोकरी.
म्हणजे जिवंत चिंगळाला इकडे छोट्या लागतात कोकारी, तर ही मस्त. अरे बाबा, ही मस्त साईज लागली एकदम चांगली, रॉडला लागते तशी. इकडे बऱ्याच वेळानंतर अफानने काढले एक पाटय, म्हणजे फिंगर मार्क काढलाय छोटावाला. ही बघा, ही पाटय फिंगर मार्क. स्पॉट आता थोडासा चेंज करूया, वरती चाललोय थोडासा.
मुंजा बघ.
लट काढून दिलं तुम्ही पण.
तर इकडे पाणी डीप नाही जास्त. तिकडे आपण करत होतो त्या दगडाजवळ.
जाणार पडून.
वल्ल्यापेक्षा हे परवडतं ना काठीने. काठीने झपाझप पुढे जाते, जास्त जोर नाही लागत, पटापट जाते. आणि वल्ल्याने खूप ताकद लावावी लागते सारखी सारखी.
इधर से ये पकड़ो, इधर से ऐसा
इधर से कैसा ऐसा
खाना ऐसा बाहर करो. हाँ बस.
तर इकडे आलो, इकडे खडप आहे थोडंसं, तर इकडे बघूया कसं वाटलं वल्ला मारून.
जान झाली, <laughs> जान निकलली,
<laughs> तर खालून आलो तिकडून एकदम वल्ला मारून उन्हातून
जीव गेला.
जीव गेला.
जीव गेला. तर इकडे दगड आहेत, खालती खडप आहे, तर इकडे बघूया करून थोडंसं. आणि इकडे माळ वगैरे आहेत, भारी वाटते जाम. तर मित्रांनो ना 2 वाजले, फिशिंग थांबवलं, इकडे आलो. इकडे काय स्ट्राईक नाही, कोकेरी खूप आहे इकडे, मारते खूप, फिडिंग खूप चालू आहे पण पकडत नाही इकडे. तर बघितलं मित्रांनो, एवढे मासे भेटले बघा. 6 कोकर भेटल्या, एक फिंगर मार्क छोटावाला, पाटही बोलतात छोट्याला, आणि मोठा असेल ना तर लासा बोलतात त्याला आपल्याकडे. तर खाडीत वरती असलो ना तरी पण साईज चांगली आहे कोकराची. आणि ही बघा जिवंत चिंगळाला, आणि ही एक मस्तच लागली. तर जिवंत चिंगळाला गरवायला जाम मजा येते, फक्त मासे लागायला पाहिजे पटापट. मी एकच काढली ही वाली, ही बघा. हा, बाकी समितला मस्त लागली. समितने किती काढल्या? 4-5 काढले वाटतं ना, 4 काढले असणार.
चार काढले.
4 मासे तर समितनेच काढले एकदम मस्तपैकी. तर आता ऊन मरणारा झालाय, 2 वाजले, तर आता कल्टी मारूया. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.